दादा नमस्कार.
नमस्कार.
द्राक्षाच्या बागेमध्ये कारल्याची लागवड केलेली आहे, हे आंतरपीक सक्सेस होतं?
होतो.
किती एकर द्राक्षाची बाग आहे ही?
ही 4 एकर आहे आणि मी यावर्षी एक माझ्याकडे जुनी व्हरायटी होती ती काढून टाकली आणि त्याच्यानंतर हे क्षेत्र रिकामं झाल्याच्यानंतर काय करायचं तर पुन्हा द्राक्षाचं डॉगरीजची लागवड केली आणि आंतरपीक म्हणून कारली केली.
कुठल्या जातीची कारली?
ही BASF कंपनीचं वृषान म्हणून जी व्हरायटी आहे ती केली आपण.
तर कारल्यावर होणारा प्रादुर्भाव द्राक्ष पिकाला फटका बसत नाही?
द्राक्ष पीक ज्या वेळेला आता हे जे खाली रूट लावलाय हा आहे जंगली व्हरायटी द्राक्षाची. तर ही जंगली असल्यामुळं द्राक्षाचा याला विपरीत परिणाम नाही, पण तो दोन्ही वेलवर्गीय असल्यामुळं दोन्हींना जे खाद्य लागतं, स्प्रेइंग लागतं, ते दोन्हींना पण कॉमन असतं. तुम्ही विचारलेला प्रश्न असा की द्राक्ष पिकावर त्याचा परिणाम काय होतो का? तर हा प्रादुर्भाव हो.
कारल्यावर कुठले रोग, प्रादुर्भाव, व्हायरस?
तर कारली ज्या वेळेला संपतात त्यावेळेला आपण याच्यावरती ग्राफ्टिंग करतो. ज्या वेळेला नवीन व्हरायटी आपण ग्राफ्ट करतो त्यावेळेला कारली संपलेली असतात.
कारले सुरू झाली?
हा, आता बाजार ह्या कारल्याचं आपल्याला उद्या उद्घाटन करायचे, सुरुवात करायची माल काढायला.
सध्या बाजार काय?
तर बाजार आता एक 65-70 रुपये 1 किलोसाठी असे बाजारभाव आता सध्या मिळत आहेत लोकांना.
किती मेट्रिक टन कारले निघतील असं काय अंदाज?
एक साधारणपणे ह्या क्षेत्रामध्ये मला अपेक्षित एक 50 ते 60 टनापर्यंत उत्पन्न मिळावं अशी अपेक्षा आहे. तर बघूया आता कसं होतंय.
कारल्याचं पिकाचं आयुष्यमान?
एक लागवडीपासून 5 महिने.
कारल्यावर कुठल्या किडींचा प्रादुर्भाव, कुठला व्हायरस येतो?
ह्याच्यावरती विशेष करून थ्रिप्स हा जो सकिंग पेस्ट आहे आणि त्याच्यानंतर एक तुडतुडे, या दोन्हींचा फार मोठा प्रादुर्भाव असतो. त्याच्यासाठी विशेष करून त्याची काळजी घ्यावी लागते.
तर कारल्याला खर्च किती आला?
कारल्याला खर्च म्हणाल तर लागवडीसाठी केलेला जो काय रोपांचा खर्च आहे तो साधारणपणे मला एक 20,000 पर्यंत आला. त्याच्यानंतर मग कारल्यासाठी लागणारी औषधं आणि निविष्ठा ह्याच्यासाठी आतापर्यंत एक 60-70 हजार रुपये गेले.
द्राक्षाच्या पिकामध्ये कारल्याचं आंतरपीक कसं फायदेशीर ठरतं?
द्राक्षाचा आपला मांडव रेडी आहे, पूर्वीचा आपला उपलब्ध असल्यामुळं आपण मग म्हणून हा निर्णय घेतला आणि कारली केली. कारली हे वेलवर्गीय पीक आणि त्याला ट्रेनिंग देण्यासाठी आपल्याकडे मांडव असल्यामुळं आपण कारली हे पीक निवडलं.